हा महाराज सांगतात, जो धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, माता पिता बंधुजन सर्व मानिती वचन. जोपर्यंत तुमचे खिशे भरलेले आहे, कोणी म्हणेन दादा, कोणी म्हणेन काका, कोणी म्हणेन मामा, हा मामा काका त्या ठिकाणी जोपर्यंत तुम्हाला पार्टी करायला बोलवतात तोपर्यंत त्यांच्याशिवाय तुम्ही जेवणार नाही, त्यांच्याशिवाय राहणार नाही, त्यांच्याशिवाय खाणार नाही. पण मामाचे असताना एकदा का खिशे मोकळे झाले, मामाला गल्लीत सुद्धा कोणी विचारत नाही. म्हणून तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे, धनवंत लागी सर्व मान्यता आहे जगी, यशस्वी सनर कुलीन स पंडित श्रुतिमान गुणज्ञ सही वक्ता सचिव सर्व गुण कांचन आश्रय. म्हणजे ज्याच्याकडे धन आहे त्याला सरा मान आहे, ज्याच्याकडे पैसा नाही, पैसा तेरे तीन नाना परशा परसू परसराम. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा पैसा नसल्यावर आपल्याला कुणी जे हरी सुद्धा करत नाही. थोडा पैसा आला की परशुराम साहेब जय हरी, त्याच्यापेक्षा जास्ती आला की परशुराम शेठ जय हरी, त्याच्यापेक्षा जास्ती आला शेठजी नमस्कार. हा का त्याला परशा म्हणून सुद्धा कुणी बोलत नव्हतं, पण आता पैसा आला म्हणून तिथं मान आला, धनही आलं आणि मानही आला. विठाला विठाला विठाला. हा म्हणून त्या ठिकाणी महाराज सांगतात, निष्काम प्रेम कोणी तुमच्यावरती करू शकत नाही. राजावरती जरी तुम्ही प्रेम केलं, राजा सुद्धा एक दिवस तुम्हाला भिकारी बनवल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा परंतु संतावरती तुम्ही जर प्रेम केलं तर संत आपल्यासारखा बनवल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा चला, म्हणून आपल्या जीवनामध्ये आपली आई आणि बाप आणि संत हेच आपल्यावरती निष्काम प्रेम करू शकतात. म्हणून महाराज सांगतात, हा आईने एवढे आपल्यावरती उपकार केलेले असतात, म्हणून आईला सुद्धा म्हातारपणी वृद्धाश्रमामध्ये टाकायचं नाही. ग्रामीण भागामध्ये हा विषय घ्यायची गरज सुद्धा नाही, परंतु त्या ठिकाणी कुठे कुठे असतरी घेण्याची गरज आहे, काळाची गरज आहे. हा म्हणून महाराज सांगतात त्या ठिकाणी आपल्या आईचे आपल्यावरती फार उपकार असतात. आपल्यासाठी आपली आई जीव द्यायला सुद्धा तयार असते. मी पहिलेच सांगून गेले की ज्ञानोबरायांसाठी, निवृत्तीनाथांसाठी, मुक्ताईंसाठी, त्या ठिकाणी सोपान काकांसाठी विठ्ठल पंतांनी आणि माता आईसाहेबांनी देहांत प्रायश्चित घेतलं का तर आमचे मुलं घडली पाहिजे, आमच्या मुलांचं भविष्य घडलं पाहिजे म्हणून. हा तसं महाराज सांगतात, आपली आई आपला बाप आपल्यासाठी सर्वस्व काहीतरी करायला, काहीही करायला तयार असतो का? आपली आई आपल्यासाठी ह्या जीव जग आपल्या तिच्या शरीरातलं कुठलंही पार्ट द्यायला मात्र मागं घेत नाही. आपला मुलगा दुःखी असेल तर ते सुखी कधीच होणार नाही. एक उदाहरण सांगते तुमच्या लक्षात येण्यासाठी, मी जास्त वेळ घेणार नाही, वेळेमध्ये थांबणार आहे. विठाला विठाला विठाला.
उठाला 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 उठाला. हा हा. म्हणून त्या ठिकाणी महाराज सांगतात, एक बिचारी माऊली होती आणि एक तिला मुलगा झाला, परंतु मुलगा व्हायच्या अगोदरच मुलगा तिला असताना पोटामध्ये असताना तिचे पती निवर्तले, यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धामं परमं मम. कशाने गेला? त्याचे अनेक कारण असतात. काही कोरोनाने गेले, काही डेंगूने गेले, काही चिकनगुन्याने गेले, काही दारूने गेले. इथलं नाही भाऊ सांगत. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. अपने कमल का दाम खर्च कर मुंह में मिट्टी आती है. अपने कमल का दाम खर्च कर मुंह में मिट्टी आती है, मुंह में मिट्टी आती है, मुंह में मिट्टी आती है. इथला आपण सांगतच नाही, अजिबात नाही. आपल्या कानाला खडा तिकडलं सांगतो. हा, काल परवा गेलतो ना म्हणजे कळंबला कीर्तनाला, तिकडलं सांगतो. हा महाराज, व्यसन करू नका, फॅशन करू नका. नरदेही अमोल किमतीचा नरदेह, नरदेही निधान लागले हाती उत्तम सार उत्तम गती देवची होईन म्हणते ते होती तरी का चित्ती न धरावे. शरीराचं मोल तुम्हाला कळणार नाही. कळतं कधी? तुमचं दातवाडी जरी गेली ना, मग त्यावेळेस दात बसायला गेलं ना, मग एक दात बसवायला 40,000 लागतात. किती? हा, त्यावेळेस कळतं, अगो माय डॉक्टरने एवढे पैसे घेतले. हा, अगं माय त्याची किंमतच तेवढी. अमोल किमतीचा हा नरदेह, याची किंमत करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा, व्यसन करू नका, फॅशन करू नका. हा, या जीवनाचं महत्व कळून घ्या. हा, म्हणून माणसं कशाने मरतील हे सांगता येत नाही. त्या बाईचा नवरा व्यसनाधीन गेला, तो मरण पावला. मरण पावल्याच्या नंतर 1-2 महिन्यानंतर तिची बिचारीची डिलिव्हरी झाली. तिला संतान मुलगा झाला. डॉक्टर साहेबांनी सांगितलं, ताईसाहेब चिंता नसावी, सुंदर असा मुलगा झालेला आहे. आईसाहेबाला त्या ठिकाणी ऐकून छान वाटलं, आनंद वाटला आणि त्या ठिकाणी अभिनंदन केलं त्या मुलाच्या आईचं. आणि डॉक्टरांनी त्या ठिकाणी परत सांगितलं, ताईसाहेब या ठिकाणी तुमचा मुलगा छान आहे, सुंदर आहे, पण आलं की इति गुह्यतमं शास्त्र काहीतरी.